धाराशिवमध्ये झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं आयुष्यच उद्ध्वस्त झालंय. भूम तालुक्यातल्या मात्रेवाडीतील लक्ष्मण पवार या शेतकऱ्याचं नुकसान बघून त्यानं आत्महत्या केली. नदीला आलेल्या महापुराने पवार यांची शेती ओरबाडून नेलीच, पण त्यासोबत शेतीच्या जागी नदी प्रवाहातले खडक आणून टाकलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातल्या मात्रेवाडीत असलेला शेतकरी लक्ष्मण पवार यांच्या घरावर ही अशी शोककळा पसरली आहे. महापुरानं हे घरच पूर्ण उद्ध्वस्त झालंय. या घरातला कर्ता पुरुष शेतकरी लक्ष्मण पवार यांनी पुरानं झालेल्या नुकसानामुळे थेट आत्महत्येचं पाऊल उचललंय. आत्महत्या केलेल्या लक्ष्मण पवार यांचं दुःख कमी की काय, त्यात मुसळधार पावसानं घराची भिंत पडल्याचं दुःखही या कुटुंबाला आता भोगावं लागतंय.
एकीकडं आसमानी संकट तर दुसरीकडं मोठ्या प्रमाणात दुःखाचा डोंगर. कारण धाराशिवमधल्या भूम तालुक्यातल्या मात्रेवाडी या गावामध्ये देखील असाच अनुभव एका कुटुंबावरती आलेला आहे. ज्या मोठ्या प्रमाणात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला मुसळधार पाऊस आणि त्या मुसळधार पावसामध्ये पीक जे आहे ते गेलेलं आहे आणि शेती देखील आपली वाहून गेल्यानंतर एका शेतकऱ्यानं, 42 वर्षाच्या शेतकऱ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. एकीकडे हे आत्महत्या केल्यानंतरचं दुःख कुटुंबावरती होतंच, मात्र काल रात्रीच या घराची काही भिंत देखील कोसळलेली आहे. म्हणजे दुहेरी संकट एकीकडे या सगळ्यातून सावरत असताना घर देखील त्या ठिकाणी ढासळलेलं आहे.
करता माणूस आम्हाला टाकून गेला वनात, आमचं डोंगर ढासळलं आमच्यावर. आम्ही आता काय करणार, आमचा करता माणूस गेला. 2 दिवस टेन्शन मध्येच असं केलं, काय सुद्धा बोललं नाही तर घरी. काहीतरी मदत करावं, एखाद्या तरी लेकराला सुखाचं काम लावा. शेती पण नाही लय मोठी, काय करून खात्याना, कसं जीवावर जगत्यांना, करता माणूस गेलाय घरातला. काहीतरी सुखाचं काम लावा पोरांना, एखाद्या तरी काहीतरी नोकरी लावा कशात तरी.
करता माणूस गेला, रान वाहून गेलं, परिस्थिती होती, 2 दिवस बोलला नाही. कसं करायचं आम्ही आता, काय करायचं? आमची नाजूक परिस्थिती, कर्ज लई मोठं होतं. आम्ही काय करणार आता, कसं करणार? आमची काहीतरी सोय करणार सरकार? नाही करणार. आमचं एवढं करा परिस्थिती, रात्री घर पण पडलं आमचं. आम्ही कुठं राहायचं, उन्हात राहायचं का आता? आम्ही काय करणार आहे आता, कसं करायचं आता? हां.
या कुटुंबाचे अश्रू पुसण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी सुद्धा इथे 4 दिवस फिरकले नाहीयेत. कोल्हापूरचे माजी खासदार संभाजीराजे छत्रपती दुसऱ्याच दिवशी या गावात पोहोचले आणि या कुटुंबाला 1 लाखाची मदतही केली.
आत्महत्या केली. एवढी वाईट परिस्थिती या त्यांच्या कुटुंबावर आली. आज हे कुटुंब एकदम उघड्यावर पडले. पण एकदम शासनाने कसली त्याची दखल घ्याई नाही. शासनाचं प्रतिनिधी कोणी इथे येऊन गेलेलं नाही. फक्त संभाजीराजे भोसले आणि विठ्ठल बाराते, तुळजाई दुर्ग प्रतिष्ठान यांनी सहकार्य केले. पण माझं काय म्हणणं आहे, उपमुख्यमंत्री इथं आले होते, भूमला आले होते, आमदार आहेत, खासदार आहेत, यांनी भेट देऊन या कुटुंबाला सांत्वन द्यायला पाहिजे होतं. शासनानं काहीतरी यांना आधार द्यायला पाहिजे.
मृत लक्ष्मण पवार यांची नदीला लागून जवळपास 2.5 ते 3 एकर जमीन होती. घरात 3 मुलं, पत्नी आणि आई असा परिवार आहे. मुलांच्या हाताना नोकऱ्या नसल्यानं बापानं 2 ट्रॅक्टर कर्जावर घेतले होते आणि त्यात कसाबसा घरगाडा चालत होता. 2.5 एकरात कर्जानं लावलेला कांदा आणि सोयाबीन महापुरानं खरवडून टाकलं. इतकंच नाही तर शेतात नदीपात्रातले मोठमोठे दगड, वाळू सुद्धा येऊन पडली आहे. या सगळ्या आसमानी संकटानंतर कर्ज कसं भागवायचं या चिंतेत 2 दिवस लक्ष्मण पवार घराकडेही फिरकले नाहीत. अखेर त्यांनी शेतातच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे.
धाराशिव जिल्ह्यातल्या भूम तालुक्यातल्या मात्रेवाडी या गावामध्ये मी उभा आहे. गावातल्या एका शेतामध्ये उभा आहे. आपल्याला समोर जो दगड पाहायला मिळत असेल तो दगड एका शेतामध्ये नदीमधून वाहून आलेला दगड आहे. हा एक दगड नाही, तर माझ्या कॅमेरामन ओंकार वळवडेला मी सांगेल या शेताची परिस्थिती आता दाखवा, कारण ज्या पद्धतीनं गेल्या अनेक दिवसांपासून या संपूर्ण धाराशिव जिल्ह्याला, मराठवाड्याला पावसानं झोडपलेलं आहे, त्या झोडपलेल्या पावसानंतरची झालेली ही शेतातली अवस्था आहे. या ठिकाणी आपल्याला दिसेल अशा पद्धतीचे लहान दगड तर आहेत, मात्र बाजूला आपण बघितलं तर किती मोठ्या प्रमाणातले दगड या शेतामध्ये येऊन पडलेले आहेत. यावरून या भीषणतेचा आपल्या सगळ्यांना अंदाज येईल.
शेतीचं हे असं नुकसान झालेले मात्रेवाडीत अनेक शेतकरी आहेत. या संकटातून बाहेर पडायचं तरी कसं असा प्रश्न त्यांना पडलाय.
आज 8-10 दिवस झालं पाठीमागं एवढा पाऊस झाला की अचानक हे बघा सगळे गोटे इथं असे गोटे, एवढे गोटे एवढे रानात आले, तर अशी परिस्थिती झाली म्हणूनच आमच्या गावचे लक्ष्मण पवार यांनी आत्महत्या केली.
आत्महत्या करण्याचं पाऊल उचललं, कारण अख्खी त्याची जमीनच उद्ध्वस्त झाली. हे असे दगड जर नदी वाहून आले तर त्यांनी पिकवायचं कसं, त्यांनी हप्ते फेडायचे कसे?
परिस्थिती म्हणजे आता शब्दात मांडू शकत नाही शेतकऱ्याचं दुःख. एकीकडे शेतकऱ्यांच्या मुलाची लग्न होत नाहीयेत, हा मोठा प्रश्न आहे. आणि आताच राहिलेली साहिलेली शेती वाहून गेल्यानंतर मग कसं, म्हणजे पर्यायच नाही ना शेतकऱ्याकडे आत्महत्या करण्याशिवाय.
लक्ष्मण पवार यांनी या संकटात आत्महत्येचा मार्ग स्वीकारला असला तरी या संकटावर मात करून शेतकऱ्यांनी उभं राहायची गरज आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या 92 गावांना महापुराचा आणि अतिवृष्टीचा फटका बसलाय. लाखो हेक्टर शेती क्षेत्र बाधित आहे. शेकडो घरांची पडझड झाली आहे. हजारो नागरिकांचा संसार उघड्यावर आलाय. शेकडो जनावरांचा मृत्यू झालाय. एकट्या भूम तालुक्यात 170हून अधिक जनावर दगावली आहेत. डोक्यावर कर्ज, वाहून गेलेली जमीन आणि घरांची झालेली पडझड या तिहेरी संकटात शेतकरी सापडलाय. त्यामुळे सरकारने यासाठी मदत करावी हीच अपेक्षा व्यक्त होतीये.
शेखर पाटीलचं bureau report, Pudhari news, Dharashiv.